ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैव तंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. दिविजा वृद्धाश्रमात शालेय विद्यार्थ्यांनी आजी आजोबांसोबत केले रक्षाबंधन. रक्षाबंधनाचे औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळोशी वरचीवाडी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळोशी हडपीड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हडपीड खालचीवाडी, माध्यमिक शिक्षण शाळा कोळोशी हडपीड यामधील शालेय विद्यार्थ्यांनी असलदे दिविजा वृद्धाश्रमात येऊन आजी आजोबांसोबत अगदी आनंदाने व उत्साहाने रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला. हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी राख्या बांधल्यावर दिविजा वृद्धाश्रम मार्फत गोड खाऊ देण्यात आले. यावेळी आजी आजोबा आपल्या नातवंडांचे प्रेम पाहून भावनिक झाले होते. काही आजोबांच्या डोळ्यात आनंदाश्रू टिपकताना दिसत होते. काही आजी आजोबा कित्येक वर्षानंतर पुन्हा नातवंडांनी राखी बांधली याचा आनंद व्यक्त करत होते. विद्यार्थ्यांनी आजी आजोबांसाठी नृत्य, गीत व पोवाडे सादर करून आजी आजोबांना तीन तास मंत्रमुग्ध केले होते. आजी आजोबाही आपले आजारपण विसरून त्यांच्यासोबत आनंदात सहभागी झाले होते. तसेच विद्यार्थ्यांसाठी आश्रमचे कर्मचारी समीर मिठबावकर व सखाराम कोकरे यांनी फनी गेमचे आयोजन केले होते. या खेळात विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन दिविजा वृद्धाश्रमाकडून त्यांचा सत्कार करण्यात आला.
शालेय शिक्षक सौ अश्विनी गर्जे, श्री पवार, श्रीमती बबिता मुंडे, श्रीमती स्मित गुरव, जयेंद्र चव्हाण यांनी नारळ फोडण्याच्या खेळामध्ये उत्साहाने भाग घेतला. आश्रमातील आजोबा वामन जोशी, सतेज रणखांबे यांनीही नारळ फोडीचा खेळ खेळून नारळी पौर्णिमेची परंपरा जपली. आजी आजोबांनी विद्यार्थ्यांसोबत पंचपक्वानाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे नियोजन अश्विनी पटकारे यांनी केले होते. आजी आजोबांना पारंपरिक कपडे नेसवण्याचे काम सायली तांबे, सौ रश्मी राणे व अर्चना इंदप यांनी केले. या आश्रमाचे सेक्रेटरी संदेश शेट्टे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांना या या अविस्मरणीय रक्षाबंधन करण्याचा विद्यार्थी व त्यांच्या शिक्षकांनी घेतलेला सहभाग खरंच लाख मोलाचा ठरणार आहे. शिक्षक व विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकीचा धडा वृद्धाश्रमात येऊन दाखविला आहे. शिक्षकांच्या सहकार्यामुळे आजी आजोबांच्या जीवनात एक दिवसाचा नातवंडांचा सुखवास मिळाल्यामुळे आजी आजोबांनी शिक्षकांनाही भर भरभरून आशीर्वाद दिले.
मॅडम दहावी होना चाहिए.
Number one Nirdhar news, Nandgaon.